नमस्कार, शेतकरी बंधूंसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. 2 दिवसापूर्वीच प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabarao Dakh साहेब यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यामध्ये 6 मे ते 13 मे दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाग बदलत 2-2 दिवस मुक्काम राहील अशा पद्धतीचा पाऊस हा तुरळक ठिकाणी आणि मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटासह पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या पिकांची व तसेच जनावरांची आणि आपली काळजी घेणे फार महत्त्वाची आहे. सध्या कांदा काढणी असेल, हे जोरात भुईमुग काढणी चालू असेल, हे जोरात आहे. त्यामुळे आपली काळजी घेणे फार महत्त्वाची आहे. राज्यामध्ये भाग बदलत 2-2 दिवस पाऊस मुक्कामाला पडेल असा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, कोकण, खानदेश जसं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात पण जोराचा पडणार आहे. त्यामुळे आपल्या पिकाची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या जनावरांची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. झाडाखाली न थांबता कुठेही आपण एखाद्या मोकळ्या जागी जाऊन बसावं अशी माहिती प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabarao Dakh साहेब यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.